धन कण आम्ही दुसऱ्याच्या घरामध्ये मागतो, जसं काही त्याच्यातून उदरनिर्वाह चालेल तसा चालवतो. जतन ती करी को, कोण गुरे वासरी, अशी संतांची ऐश्वर्याची अवस्था आहे. कुठल्याही संतांच्या जीवनचरित्राचा एकनाथ महाराज जर सोडले तर कुठल्याही संतांच्या जीवनाच्या संपत्तीचा जर आपण विचार करायला लागलो त्यांची हीच अवस्था आहे. ज्ञानोबारायांची अवस्था हीच आहे, नामदेवरायांची अवस्था हीच आहे, हो तुकोबारायांची अवस्था हीच आहे. तुकोबाराय ते एका ठिकाणी सांगतात, आमच्या घरी देव आला तर देवाचं स्वागत करायला आमच्याकडे काही नाही. पाहुणे घरासे आजी आली, ऋषिकेशी काय करू उपचार, कोप मोडके जर्जर. खरं तर देव आमच्या घरी आले, देव घरी आल्यानंतर उपचार कधी करायला पाहिजे, षडशोपचारे देवाची पूजा करायला पाहिजे, पण आमच्याकडे काही नाही. काय करू उपचार, कोप मोडकी जर्जर. मग आता देव आलेत, देवाला बसायला आसन द्यायला पाहिजे म्हणून बाज दिली. बाज कशी, एक पायावर उभी असलेली बाज. तीन ठिकाणी तुकोबारायांनी त्या पायाच्या ठिकाणी दगडाचा लगोर रचला आणि देवाला सांगितलं बसा देवा बाजवर. देव बाजवर बसले, खालचे लगोर कल्ले, बाज झाली वरी, देव गेले एका बाजूला. की मोडक्याच बाजा वरी वाकळाच्या सेजा, काय करू उपचार कोप मोडके जर्जर. पण देवानी कसतरी सावरून घेऊन स्वतःला बसलं. तुकोबाराय म्हणतात, देवा बाजवर आधारून आपण बसायचं नाही, आपल्याला आधार देऊन बाजवर, म्हणजे बाजूला आधार देऊन आपण बसायचं, बाजूचा आधार घेऊन आपण बसायचं नाही. देव बसले आणि मग देव आले म्हटल्यानंतर छप्पन भोग मिठाईचं जेवण देवाला दिलं पाहिजे. पण तुकोबाराय सांगतात, माझी ती शक्ती नाही. दरदरीत पाण्या माझी रांधेल्या कन्या. दरदरीत पाणी म्हणजे माठभर पाणी आणि मुठभर कन्या. आणि अशा पद्धतीनं भगवंताचा स्वयंपाक झाला आणि देवाला पात्रामध्ये कन्या वाढल्या, पण कन्या थांबेना. का? एवढ्या पातळ होत्या की त्या स्थिर होईना. परमपूज्य आदरणीय श्रद्धेय श्री मारुती बाबा कुऱ्हेकर सांगतात, वरणाचे प्रकार आहेत. पहिलं वरण असं असतं जे वाढलं तिथून कुठं हलतच नाही, म्हणजे एवढं घट्ट असतं ते. दुसरं वरण ज्या त्याला जे काही आळं वगैरे केलेलं आहे त्याला सोडून हलत नाही, तिसरं दुसरं वरण. आणि तिसरं वरण जे वाढायलंय त्याच्या मागं मागं पळतं, असे काही वरण. तशी कन्या सुद्धा तुकोबारायांनी वाढलं की कन्या मागं धावू लागले तुकोबारायचे. देवाच्या लक्षात आलं की दोन हातावर जेवण आटोपणं शक्य नाही. देवानी चार हात धारण केले, चतुर्भुज रूप धारण केलं, तीन हाताने पात्र सावरलं आणि एका हाताने जेवू लागले.
दरदरीत पाण्या माझी रांधेल्या कन्या, काय करू उपचार कूप मोडकी जर्जर. देवाचं जेवण कसं बसं झालं, पण काय देवाला त्या कन्या खाण्यात आनंद होता कोणास ठाऊक. देवाने अशा कन्या खाल्ल्या. आणि मग तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा खऱ्या अर्थानं तुम्ही आला, तुम्ही आल्यानंतर तुमची खूप मोठी सोय करायला पाहिजे, त्रयोदश गुणी विडा द्यायला पाहिजे, परंतु माझा नाईलाज आहे. त्रयोदश गुणी काय, एक गुणी विडा द्यावा एवढं सुद्धा माझ्याकडं सामर्थ्य नाही. हे तुळशीचं पान घ्या आणि हाच विडा, मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. अशी तुकोबारायांची संसारिक अवस्था आहे. कुठलंही प्रमाण काढा तुकोबारायांचं संसारिक जीवनाशी संबंध असणार. तुकोबारायांनी त्याच्यामध्ये संसाराची अं, श्रीमंती सांगितली का दारिद्र्य सांगितलं? हो, दारिद्र्य सांगितलं की नाही? काय खावे आता कोणीकडे जावे,
खावे आता कोणीकडे
काय खावे आता कोणीकडे जावे,
काय खावे आता
गावात राहावे कवन्या बळे,
गावात काय खावे आता कोणीकडे जावे, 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 हे काय खावे आता कोणीकडे जावे, काय खावे आता कोणीकडे जावे, काय खावे आता कोणीकडे जावे, काय खावे आता
हरी हरी. हॅलो. गावात राहावे कवन्या बळे,
गावात राहावे कवना पारी, गावात राहावे कवना वाडे, आ गोपला पाटील गावचे लोक, गोपला पाटील गावचे लोक, गोपला पाटील गावचे लोक, गोपला पाटील गावचे लोक, गोपला पाटील गावचे, गोपला पाटील गावचे लोक, गोपला गावचे लोक, गोपला गावचे लोक.
महाराज वर्णन करतात, काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कवन्या बळी, कोपला पाटील गावचे हे लोक, आता मज भीक कोण घाली. याचा अर्थ काय आहे? तुकोबारायांच्या जर सांसारिक जीवनाचा आपण विचार करायला लागलो तर तुकोबारायांच्या जीवनामध्ये किंबहुना कुठल्याही संतांच्या जीवनामध्ये संपत्ती नावाचा घटकच नाही महाराज. सर्व संतांची जर लक्षणं आपण लक्षात घेतली, चरित्र लक्षात घेतलं तर प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये हे दारिद्र्य असल्याचं आपल्याला पाहायला सापडतं. पण असं असतानाही तुकोबारायांच्या जीवनात एवढं दारिद्र्य, खाण्याची अन्नान्न अवस्था आहे, पण तरी तुकोबारायांच्या चेहऱ्यावरून आनंद मात्र अखंड ओसंडून वाहतो. कधीही त्यांच्या जीवनामध्ये प्रापंचिक प्रतिकूलतेचा परिणाम दिसत नाही. नाहीतर काही काही माणसं थोडंफार थोडंफार खालीवर झालं की असे तोंड करून फिरतात, फोडिली फोडिली गौरी तैसा दिसे तोंडावरी. तुकोबारायांचं फक्त गौरी झाकायचीच राहिली असं काहीच तोंड असतं. आणि तुकोबारायांची मात्र प्रसन्नता अढळ आहे, अचळ आहे, निसंशय आहे. हे काही साधकांनी पाहिलं. तुकोबारायकडे आले, प्रस्तावनेत वेळ घालवीत नाही. तुकोबारायकडे आले म्हणू लागले, महाराज आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे तुमच्या जीवनाकडं, काय दारिद्र्य आहे तुमच्या जीवनामध्ये, अन्नान्न दशा आहे, अठरा विश्वे दारिद्र्य आहे. अठरा विश्वे दारिद्र्य म्हणजे जसं अठरा दुने अठरा त्रिक अठरा म्हणतो ना आपण असं, अठरा आटे अठरा नव्वे, तसं अठरा विश्वे म्हणजे अठरा गुणिले वीस असं करायचं, किती होतं म्हणजे तीनशे साठ ही दिवस ज्यांच्या घरामध्ये दारिद्र्यच आहे. असं नाही की उसाचं बिल आलं म्हणजे श्रीमंतन पुन्हा गेलं म्हणजे हे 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 काय काय लोकांचं दारिद्र्य अठरा विश्वे नसतं, कधी दारिद्र्य तर कधी श्रीमंती असं असतं. पण ज्यांच्या जीवनात कधी श्रीमंती नाहीच अशी या संत महापुरुषांची अवस्था साधकांनी डोळ्यांनी पाहिलेली. तुकोबारायकडे आली म्हणजे महाराज एवढं दारिद्र्य तुमच्या जीवनात, पण आनंद विचारात घेतला तर किती आनंद आहे तुमच्या जीवनात. आणि तुम्ही तर जगाला सांगत सुटता, स्वप्नी दुःख कोणी, स्वप्नी दुःख कोणी हा न देखे डोळा, स्वप्नी दुःख कोणी,
स्वप्नी दुःख कोणी, स्वप्नी दुःख कोणी, न देखे डोळा, स्वप्नी दुःख कोणी,
स्वप्नी दुःख कोणी, स्वप्नी दुःख कोणी न देखे डोळा, स्वप्नी दुःख कोणी रामाच्या गजरे भय सुटले कळी काळा. रामाच्या गजरे भय सुटले कळी काळा. राम वेळ वेळा आम्ही, राम वेळ वेळा आम्ही गाऊ गोडी, राम वेळ वेळा आम्ही. महाराज वर्णन करता, स्वप्नी दुःख कोणी न देखे डोळा, नामाच्या गजरे भय सुटले कळी काळा, स्वप्नी दुःख कोणी न देखे. किती दुःख जीवनात महाराज तुमच्या. आणि म्हणता दुःख स्वप्नात माहित नाही, दुःख ते कैचे नाही स्वप्नासी, भुक्ती मुक्ती झाल्या कामादिदासी. किती आनंद आहे जीवनात. आणि तसं पाहायला गेलं तर दुःखाचे किती प्रसंग तुकोबारायांच्या जीवनात. तुकोबाराय लहान असताना वडील वारले, पुढं आई वारली, मोठी भाऊजाई वारली, मोठा भाऊ घर सोडून निघून गेला, पुढं बायको मेली, मुलगा मेला. श्रीमंत होते तुकोबाराय, गरीब झाले. म्हणजे दुष्काळ पडला, दुष्काळामध्ये महाराजांच्या घरी वीस वर्ष पुरेल एवढं धान्य होतं, पण लोकाची उपासमार तुकोबारायांना पावली नाही. घरात असलेलं सगळं धान्य गावच्या पारावर आणलं आणि वाटून टाकलं लोकांना. आणि दुसऱ्या संस सामान्य लोकासारखं तुकोबारायांची जागा झाली, स्थिती झाली. आणि अशा स्थितीमध्ये तुकोबाराय आता राहू लागले. एवढं दारिद्र्य महाराज, श्रीमंती गेली, गरिबी आली, बायको मेली, मुलगा मेला. तुकोबारायांनी उदाऱ्या सुद्धा बुडवल्या लोकांच्या. म्हणजे लोकांनी लोकांचं उचललेलं न लोकाला दिलेल्या. त्यावेळेला तुकोबारायांचे सव्वा दोन लाख रुपये लोकांकडून येणं होतं. पण तुकोबारायांच्या लक्षात आलं की दुष्काळात लोक अन्न अन्न अवस्थेत आहेत, आपण काय म्हणून यांना आपले पैसे मागायचे. ते जे ज्या कोणाला किती दिलं कोणाला किती नोंद वह्या होत्या तुकोबारायांनी उचलल्या. कान्होबा महाराजांना सांगितलं, काना तुझ्या ज्या काही तुझ्या शिष्याला येणाऱ्या ज्या उदाऱ्या आहेत ते तुझं तू बघून घे, हे तुझ्या वह्या. आणि आपल्या नावे आलेल्या जेवढ्या काही वह्या होत्या तेवढ्या सगळ्या निल्या इंद्रायणीमध्ये सोडल्या आणि सांगितलं, माते ह्या सगळ्यांचं कर्ज मला वापस प्राप्त झालं. या एकाचही माझं एक रुपया कुणी देणं घेणं नाही असं म्हणून अशाला अशा वह्या इंद्रायणी सोडल्या. चारशे वर्षापूर्वी सव्वा दोन लाख रुपये एकदम एखाद्याच्या प्रपंचातून गायब होणं, प्रपंच डळमळीत होईल का नाही? आज बी आपले एक लाख जर इकडे तिकडे गेले तर दोन अडीच एखादा दुसरा वर्ष लागतंय संसार सुरळीत व्हायला, लागतो का नाही? मग चारशे वर्षापूर्वीचे सव्वा दोन लाख म्हणजे आताचे किती झाले बघा गणित घाल, दोनशे कोटीला कमी नाही, बरोबर आहे की नाही? पन्नास वर्षापूर्वी जर एक लाख असते तर माणसं दहा पाच एकर जमीन घेऊ शकत होते, दहा पंधरा हजार रुपये एकर पन्नास वर्षाला, का तेवढं सुद्धा नसेल. आता हे आमच्या काळात पंधरा सोळा लाख झालं आहे की नाही? सांगण्याचा हेतू हे तर चारशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तुकोबारायांनी उदाऱ्या बुडवल्या म्हणून तुकोबारायांना दारिद्र्य आलं. ऐका, तुकोबारायांना दारिद्र्य लोकाला दान केलं म्हणून आलं, म्हणून चारशे वर्ष होऊन गेले तरी अजूनही तुकोबारायचं नाव घेताना पुढे श्रीमंत श्री तुकोबाराय लागतं. का बरं? दानात मिळालेलं दारिद्र्य श्रीमंत करणार आहे, नाहीतर लोकांचं लुबाडण्यात आलेली श्रीमंती सुद्धा लोकाला दरिद्री करणारी आहे, दरिद्री. म्हणून काय काय माणसं त्याचं कशाला नाव घेतात त्या दरिद्र्याचं, लोकांच्या मुंड्या मोडणाऱ्याचं नाव घेतलं जात, का घेतलं जात नाही? तुकोबाराय श्रीमंत आहेत कारण तुकोबारायांनी दानात संपत्ती दिली, दानात संपत्ती दिली म्हणून ते गरीब असूनही श्रीमंत आहेत. असू द्या, माझा आता तो मुख्य विषय नाही, पण तुकोबारायांना दारिद्र्य आलं. खरं तर कधी कधी असं सांगा वाटतं की सव्वा दोन लाख रुपये त्यावेळेला तुकोबारायांनी उधारी माफ, म्हणजे काय कर्ज माफी केली तुकोबारायांनी. पण तुकोबारायांच्या लक्षात आलं की माणसाचं कर्ज माफ केलं हे गुन्हान चालत नाही. म्हणून जेव्हा वैकुंठाला निघाली की नाही तुकोबाराय, तेव्हा तुकोबारायांनी आपल्या एक एक वस्तू एकेकाला दिल्या. तुकोबारायचा भजन करायचा जो टाळ होता तो आळंदी आणि देहूच्या मध्ये लागणारा एक चिखली गाव आहे, त्या चिखलीला चिखली टाळगाव म्हणतात, कारण तुकोबारायची टाळ त्या गावात आहे. तुकोबारायांनी जी ध्वजा होती की नाही तुकोबारायांची वारी करायची, ती नारायण महाराजांना दिली, पुढचा मुलगा म्हणजेच जिजाऊ आईसाहेबांना दिली. आज जी देहूकर परंपरा आहे ती तुकोबारायांच्या ध्वजेची परंपरा आहे. आणि तुकोबारायचा जो वीणा होता तो निळोबारायांना दिला आणि तोच वीणा पुढं शिवकर शंकर स्वामीच्या द्वारा वास्करांकडे आला. आपले वास्कर मालक म्हणजे तुकोबारायांच्या विण्याची परंपरा आहे, हे की नाही? म्हणून मुख्य परंपरा या दोनच वारकरी संप्रदायामध्ये.
एक देहूकरांची आणि दुसरी वासकरांची. पुन्हा मग शाखा होत गेल्या, ज्याच्या त्याच्या तपाचं सामर्थ्य आहे, असंही म्हणता येणार नाही की याच खऱ्या बाकी सगळ्या अशा, परंतु त्या मुख्य गोष्टी आहेत, या मुख्य परंपरा आहेत. तुकोबारायांनी विना निळोबारायाकडं आणि ध्वजा म्हणजे वारी नारायण महाराजांकडे दिली. पण सगळे तुकोबाराय वैकुंठाला निघाल्यानंतर सगळ्यांनी जे ते प्रसाद मिळाला म्हणून खुश, कीर्तनकार लोक नाराज झाले. तुकोबारायांना म्हणू लागले, महाराज टाळ दिला चिखलीला, विना दिला निळोबाला, ध्वजा दिली जिजाऊ मातेला, आम्हाला काय? तुकोबारायांनी सांगितलं, लोकांनी माझे सव्वा दोन लाख बुडवल्या, मग तेवढी वसुली करा. म्हणून आज कीर्तनकार जे चालू आहे की नाही, एवढे द्या आणि तेवढे द्या, ते दुसरं काही नाही, वसुली पथक आहे. तुकोबारायचं वसुली पथक आहे, दुसरं काही कारण नाही. त्यामुळे देत जा तेवढंच कर्जातून कमी आपण करू. असो, आता ही विनोदाचा भाग झाला. पण तुकोबारायांना दारिद्र्य होतं की नाही? दारिद्र्य होतं. तुकोबारायांनी याच लोकांच्या उदाऱ्या माफ केल्या, पण हेच लोक पुन्हा तुकोबारायांना म्हणू लागले, देवना संसार तुका दोहीकडे चोर, तुका वेडा अविचार करीतो बडबड फार. काही येडा माणूस आहे, पैसे सोडले या माणसानं, याचे सोडले याचा आनंद नाही, आदरभाव नाही अंतःकरणामध्ये, पण निंदा करू लागले. तुकोबारायला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. तुकोबारायांनी काही लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं म्हणून माफी केली नव्हती, चोवीसला त्याचा फायदा व्हावा म्हणून केलेली नव्हती. मग तुकोबारायांनी माफ कर्ज सोडलं होतं, ते लोकांच्या कळवळ्यापोटी सोडलेलं. त्यामुळे तुकोबाराय आपल्या आनंदात होते. साधकांना प्रश्न होता मोठा, एवढे भयानक दुःख यांच्या जीवनामध्ये, यांच्या जीवनावर आदळूनही हे दुःखाला सुद्धा बघताना सुखाच्या नजरेनं बघतात. लोक दिवाळा निघालं की लई अवघड हो महाराजांचं, लई बेजारी, लई पीडा झाली आम्हाला. पण तुकोबाराय जेव्हा स्वतःचे दिवाळे निघालेले प्रसंग सांगतात तेव्हा आनंदानं सांगतात, बरी या दुष्काळी पीडा केली,
बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरिया दुष्काळे पिरा गेली, बरिया दुष्काळे पिरा गेली.
केली केली
बरे झाले देवा
बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळी पीडा केली. गेली नाही बरं का तिथं शब्द बघा गाथ्यामध्ये आपण, बरी या दुष्काळी पीडा केली, बरं झालं आम्हाला या दुष्काळानं पीडा केली, बरं झालं आमचं दिवाळ निघालं. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जनामध्ये. मग काय पुढं बरेच आहेत, आता मला सगळं आठवणार नाही, पण अनुतापे तुझे राहिले चिंतन झाला हा वमन संसार, बरे झाले तुझे केले देवाईल लेकुरे बाईल उपेक्षिली, बरे झाले हा बरे गेले धन ढोरे गुरे, बरे झाले जगी पावलो अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे. हे तुकोबारायांचे वचन पाहिली आणि सगळे साधक तुकोबारायकडे आले, म्हणू लागले महाराज एवढं दारिद्र्य तर आहेच आहे, दुःखाचे प्रसंग तर जीवनात आलेले आहेतच, ज्या लोकांच्या कल्याणासाठी तुम्ही लोकांवर उपकार करावे या निमित्तानं लोकांच्या कर्ज कर्जाच्या वह्या सोडून दिल्या, बुडवून टाकल्या, तेच लोक तुम्हाला वेडा, अविचारी, अव्यवहारी, व्यवहार शून्य म्हणून तुमची निंदा करतात. पण तुमच्या जीवनात मात्र आनंद असा ओसंडून वाहतोय, अवघी आनंदाची सृष्टी झाली म्हणता तुम्ही, दुःख स्वप्नातही माहिती नाही म्हणता, असं काय वर्म तुमच्याजवळ आहे? तुकोबाराय बोलले, बाबा आमच्याकडे भौतिक जगाच्या दृष्टीने जरी आम्ही फाटकी दिसत असलो तरी आमच्याकडे एक अलौकिक अशी संपत्ती आहे आणि त्या योगानं आमच्या जीवनामध्ये अलौकिक असा आनंदाचा भोग आहे. अभंगाचं प्रथम
ऐसिया संपत्ती आम्हा संसार, ऐसिया संपत्ती आम्हा संसारी.
आम्हा संसार ऐसिया संपत्ती आम्हा
ऐसिया संपत्ती आम्हा संसार, ऐसिया संपत्ती आम्हा संसारी.
ऐसिया संपत्ती
भोगाची परी सांगू काय सांगो, भोगाची परी काय सांगो, काम तो कमना भोगीत ते देवा, काम तो कामना भोगीत ते देवा.
आमा पुढे पर आम्हा पुढे काम तो कामना. कामना भोगे जाते.
ऐसिया संपत्ती आम्हा संसारी, भोगाची परी काय सांगो, भोगाची परी काय सांगो.
ऐसिया संपत्ती आम्हा संसार, भोगाची परी काय सांग, भोगाची परी काय सांग.
ऐसिया संपत्ती आम्हा संसारी, भोगाची आपरी काय सांगू. तुकोबाराय सांगतात, भौतिक जगताच्या दृष्टीनं संतांकडे असणारी जी संपत्ती आहे ती संपत्ती संतांकडे नाही, परंतु त्यांच्याकडे अलौकिक आध्यात्मिक स्वरूपाची संपत्ती मात्र त्यांच्याकडे आहे. ऐसिया संपत्ती आम्हा संसारी, अशी कशी संपत्ती आहे तुकोबारायांकडं? थोडा थोडा आपण जर तुलनात्मक विचार करायचा ठरला, आपल्या संपत्तीला नाश आहे की नाही हो? आपल्याकडे जी संपत्ती आहे त्या संपत्तीला नाश आहे. आपल्याकडे प्राप्त होणारी जी संपत्ती आहे ती एक ना एक दिवस नाश पावणारी संपत्ती आहे. कोणी कितीही मोठा असू द्या, संपत्तीचा नाश.